हॅलो, नमस्कार. नमस्कार. कोण कोण असला तुझ्या आईचा गोला?
NanaPatekar काम करताना तुम्हाला किती मजा आली?
तुम्हाला आत्ता जेवढी येते ना त्याच्या डबल मजा आली मला. आपल्या या सिनेमाचे दिग्दर्शक विपुल मेहता इकडे आलेले आहेत. खरंच आज फक्त इथे तुम्हाला फक्त thank you म्हणायला आलो होतो. खूप भारी वाटतंय तुम्हाला सगळ्यांना इथे एन्जॉय करताना बघून ऐकून. आम्ही कोपऱ्यात बसून सगळे ऐकत होतो काय
आम्हाला पण भारी वाटतं तुम्ही आले आले.
आले आले. फार भारी वाटतंय. हे आजचं आमचं चौथं का पाचवं थिएटर आहे जिथे आम्ही अशीच एक सरप्राईज व्हिजिट देतोय. आणि व्हिजिट देण्यामागचं कारण हेच आहे की आज रविवार, आजचा दिवस अख्ख्या पुण्यात सगळीकडे सगळे शोज हाऊसफुल होते.